लोकप्रिय भाजपचे उमेदवार मान्य चित्र झाल्यानंतर एक चैतन्याची लहर इथं सगळ्या सभागृहात पसरलेली आहे आप आपल्याला चार जून ला अंगावर गुलाब पडणार आहे आमचा एक मोठा प्रश्न सोडवला होता की त्याच आता मी सांगत नाही त्याचा आपल्याला नंतर कळेल पण फक्त एवढंच सांगेन की आपल्या मित्राची आठवण केली होती मी तुम्हाला वाटलं असेल की इतकं खायला आलं असं काही कार्यक्रम नाही <laughs> आज या अत्यंत महत्वाच्या अशा बैठकीकरता उपस्थित ॲडव्होकेट पारिजात पांडे ॲडव्होकेट वसंतराव भोसले ॲडव्होकेट शिवाजीराव मर्डेकर ॲडव्होकेट आबासाहेब पवार ॲडव्होकेट काका पाटणकर ॲडवोकेट दादा चव्हाण ऍडव्होकेट महेश कुलकर्णी ऍडव्होकेट आणि उपस्थित सर्व आपण तज्ञ वकील मंडळी खऱ्या अर्थाने जे काम म्हणजे वकिलांचं काम आणि डॉक्टरांचं काम हे अत्यंत महत्वाचं आहे कारण डॉक्टरांच्या हातात इंजेक्शन होतं आणि वकिलांच्या हातात पेन हाता। दोन्ही हे जे काय त्याच्याकडे मी बेसन म्हणून बघतो कारण चुकीचं इंजेक्शन दिलं हे काय होतं आणि चा वापर केला की काय होऊ शकत नाही त्याच मला भान आहे पण या दोन्ही मध्ये डॉक्टर आणि लॉयल आपण सर्वजण या समाजाला एक चांगल्या प्रकारे शिस्त लावण्याचं काम करतात आणि त्या त्याच्यामुळे तुमचं संपूर्ण एवढं तुम्हाला धन्यवाद द्यावेच थोडे थोडेच थो, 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 कारण संपूर्ण जे काय तरी संविधान असलं तरी बरेचसे वेळेस त्या आपण बघायला पाहतो की बरेचसे वेळेस लोक त्याचा आपापल्या सेवेप्रमाणे कायद्याचा संपूर्ण गैरवापर करत असतात पण वकील मंडळी तुमच्यासारखी असल्यामुळं ते व्यवस्थित त्यांच्याकडे तुम्ही क्लायंटला सांगता एक प्रकारचं मार्गदर्शन करता आणि एक चांगल्या दिशेने त्याला ते कसे म्हणजे त्यांचं त्याच त्या प्रॉब्लेमचं सोल्युशन कसं निघेल त्यामुळे एक प्रकारचं तुम्ही तुम्ही सर्वजण सर्व मान्यवर एक प्रकारचं प्रबोधन करण्याचं काम करत आज या ठिकाणी मी एवढं सांगेल की गेले तीस वर्ष जेव्हापासून माझं कॉलेजचं कॉलेजचं ग्रॅज्युएशन हे सगळं संपल्यानंतर मी ज्यावेळेस संप साखर परतलो माझी तशी साखरली बाळ ओळख नव्हती कारण की पासून माझं शिक्षण संपर्यंत मी मध्ये होतो आल्यानंतर राजकारणातलं स्पेलिंगसुद्धा माहीत नव्हतं राजकारण काय पॉलिटिक्स काय हे सुद्धा मला नव्हतं एक निश्चित होत की आपलं आपण सगळेजण त्या फेजमधनं गेले का कारण कॉलेज संपल्यानंतर काय वेदना होतात हे तुम्हाला कोणाला सांगायची गरज नाही कारण जोपर्यंत कॉलेज असतं ग्रॅज्युएशन उडतोपर्यंत सगळं आणि मग खऱ्या अर्थाने आपण रिअल मध्ये संपार्पण करत असतो त्यामुळे आल्यानंतर असंच वाढत प्रवेश केला झाडाखाली ऐसाहेब असल्या होत्या आणि त्यावेळेस संपतांना विचारल्या तर ते नाही आहेत आणि विश्वासाला बापू पाटील ते पण आज नाही माझी कोणाची ओळख नव्हती तेव्हा मोबाईल फोन नव्हते कॉर्डलेस पण नव्हता आणि फोन वाजला मात्र सगळ्यांनी शंक लागला होता ओढल्या आणि गेल्या आणि मी सापडले या दोघांच्या तावडे एक तर कॉलेज संपलं होतं विचार करतो कॉलेजमध्ये तर किती बरं झालं असतं ते बोलत असताना तुमच्या चेहऱ्यावरती सुद्धा अरे वा काय नसले झालं पण ते लाईफ परत पाहिजे पर पण एक तर माझे डिप्रेस मूडमध्ये होत आणि त्याच त्यांच्या एक काय तुम्हाला राजकारणाचं कान मंत्र सांगतो मला काही घेणं देणं नव्हतं माझ्या ऐकायची मासिक मानसिकता पण नव्हती पण करणार काय बसून राहिलो त्यातले एकजण म्हणाले की एक लक्षात घ्या

काहीच आहे यालाच राजकारण राजकारण काय हे मला माहीत पण काल मंत्र तर असा दिला ना म्हणजे माणसं असून डोक्यावर दिलं माझ्या मग मी तसं काय माझ्याकडनं जमणार नाही जे मी बोलतो तेच मी करतो आणि कुठेही तुमचा शब्द दिला तर मी देतो आणि तो पाळतो वाटतं ते परिणामाला परिणाम काही होईल त्याची मी परावा फाशी करत नाही हे असं संपूर्ण सगळी सुरुवात माझ्या समाजकार्याची झाली राजकारणात म्हणजे ज्याला आपण पॉलिटिक्स म्हणतो राजकारणात असूनही मी कधी राजकारण केलं नाही केलं तर आज अंध फक्त समाजकारण केलं आणि ते सुद्धा संपूर्ण लोकांच्या लोकांना काय पाहिजे तर डेव्हलपमेंट पाहिजे एक प्रकारचं चांगल्या प्रकारचं इन्फ्रास्ट्रक्चर पाहिजे त्यानंतर वेगवेगळे दालनं एज्युकेशन असेल वुमन एम्पॉवर वुमन एम्पॉवरमेंट असेल सायन्स अँड टेक्नॉलॉजी स्पोर्ट्स हे ते युनियमेंट जे सगळे हे सगळं आपल्याला या ठिकाणी आपल्याला निर्माण करावं लागतं आणि तिथून सुरुवात झाली संपूर्ण या माझ्या पुन्हा समाज आहे आणि मुळात पहिलं म्हणजे काय तर कुठल्या शहराचं आपण आहे ना इंग्लिश मध्ये स्वतः आपण आपण सुरुवात घरापासून नाही केली तर दुसऱ्यांना आपण कुठल्या आणि जर वळून सांगितलं की जर तुम्ही एवढं बोलताय एवढं तुमचं विचार मांडताय तुम्ही काय केलं आणि त्यामुळे सुरुवात केली की संपूर्ण शहरात पोच संपूर्ण सातारा शहर आणि जेवढे बाकीचे या मतदारसंघातले जे मोठमोठे शहर आहेत त्या ठिकाणी शेतकरी जो वर्ग आहे त्या सगळ्यांचा विचार करता पिण्याच्या पाण्याचा प्रश्न हा तर संपूर्ण हा बेसिक नेसेसिटी आहे त्याचबरोबर शेतीच्या पाणी आणि मग अनेक वर्षापासून या ज्यांना मतदान केलं कारण त्यावेळेस चॉईस न पर्याय न काँग्रेसचा पाणी केला ठीक आहे स्वातंत्र्य मिळाल्यानंतर संपूर्ण जर आपण स्वातंत्र्य नंतरचा काळ पाहिला तर संपूर्ण केंद्रात आणि संपूर्ण वेगवेगळ्या राज्यांनी फक्त काँग्रेसच होते दोनच त्यावेळेस अपळात होते हे बीजेपीचे आले एक अटल बिहारी वाजपेयी आणि दुसरे लालकृष्ण आणि मग संपूर्ण त्या काळात गांधीजीने पंचायत राजचा पंचायत राजचा विचार म्हणजे काय की सत्तेचा जोपर्यंत विकेंद्रीकरण होत नाही डिसेंट्रलायझेशन होत नाही आणि सत्तेचे सत्ता स्थान हे सर्वसामान्य माणसांच्या हातात जोपर्यंत आपण देत नाही त्यांना अधिकार देत नाही तोपर्यंत खऱ्या अर्थाने लोकशाही या देशामध्ये ना हा त्याचा मूळ त्याचा मूळ त्याच्या मागचा विचार पण काय पाहिलं आपण तर ह्या उलट संपूर्ण प्रकार पाहिजे इन्स्टेड ऑफ डी डिसेंट्रलायझेशन झालं सत्तेचं सेंट्रलायझेशन म्हणजे केंद्रीकरण आणि जेव्हा केंद्रीकरण होत तेव्हा मी पण येतो अहंकार निर्माण होतो हे नेमकं काँग्रेस झालं करणार काय कुठं जाणार एकदा आपल्या मागे येतील आपण काम जरी केलं नाही तर गरीब असतील पर्याय काय होतं त्यांना काय कोण करायला लागलं वेळ दुसरं विचारमान किंवा विचार दुसरं काय विरोध करायला लागलं तर सोप्पं होतं दुसरं कुठला पक्ष नव्हता आणि डेमोक्रेसी असल्यानंतर कुठल्याही मध्ये एक स्ट्रॉंग ऑपोजिशन असण हे फार आवश्यक असतं आणि त्यावेळेस नव्हतं त्यामुळे वन साइड संपूर्ण चालत होत पण हळूहळू मग ज्या लोकांच्या ज्यांना पाण्याचा प्रश्न हे सोडून केली गेले नाही अनेक ह्या ठिकाणी वेगवेगळ्या तालुक्यातला लो लोक आलेले आहेत आज आपण आपण जे ज्या तालुक्यातनं आलेलं मान खटावमधनं काय लोक का आले शिवाजीरावांसारखे जावळी भागात आले काय होतं ना काहीच नाही काय करायचं काय जगायचं कसं मग उदरनिर्मासाठी या सगळ्या डोंगरी भागातले दुष्काळी ग्रस्त भागातले लोकं हेही स्वतःच्या तिथल्या कुटुंबाचा करण्यात असतात गाव घेतली कुठं मुंबई ठाणे नवी मुंबई पिंपरी चिंचवड कुटुंब एका बाजूला तिथे जाऊन काभाड कष्ट करायचे आणि मग संपूर्ण पण तरी देखील काँग्रेसला ते दिसलं नाही आणि मग हळूहळू परिवर्तन झालं आणि परिवर्तन लोकांनी विचार केला त्या काळात मला अजून आठवत मी शहा पंच्याण्णव एंडिंग भागाचं एंड होतं आणि शहाण्णव असंच काहीतरी शहाण्णवचं बिल्डिंग होतं त्यावेळेस मी आदरणीय वंदनीय कैलासवासी मुंडे जाऊन भेटलो त्यांना पन पन सांगितलं ले की ह्या पश्चिम महाराष्ट्रात इथं माझ्याचं पण प्रश्न हा आपल्याला सोडवला पाहिजे ते म्हणू शकले ते का करायचं तिथं काय आपले आपले एकही आमदार नाही की खासदार नाही त्यांना समजून सांगितलं त्यांनी सांगितलं पण तुम्ही पडा पुढाकार घेणार असाल तर काही की तुम्ही बघाल याची मला खात्री आहे तिथून मग महाराष्ट्र शासनाकडनं संपूर्ण साडेबारा हजार कोटी हा निधी हा वर्ग केला गेला कृष्णाभर आणि कृष्णाभोरची खोरेची कृष्णा खोरी विकास महामंडळाची स्थापना ती जात झाली आणि तो निधी त्या महामंडळाच्या खात्यामध्ये वर्ग करण्यात आला आज ठिकठिकाणी संपूर्ण जर आपण पाहिलं तर ह्या धन एक सोडून अकरा धरण झाले आय टँक्स वेगळे आणि कल्याणच्या माध्यम माध्यमातून आज संपूर्ण तिथं कुसळ उभायची नाही संपूर्ण बॅरन लँड होत्या आज संपूर्ण त्या ठिकाणी गेल्यानंतर सर्व हिरोदार पाहायला मिळतात मुळात आपण समजून घेतलं पाहिजे की आज तुम्ही जरी आता बाय प्रोफेशन आज hmm. लॉयर जरी असला तर मुळात सगळ्यांचं मान्य आहे म्हणजे प्रत्येक मेजॉरिटी त्यांचं मूळ हे कुटुंबाचं मूळ जे काय अर्थव्यवस्था ही शिस्ती अवलंबून होती आपला देश भारत देश हा आपली इकॉनॉमी मुळात ॲग्रो बेस्ड इकॉनॉमी आहे आणि त्यामुळं तसं जपान फ्रान्स जर्मनी ब्राझील कॅनडा जे प्रगत देश म्हणतो त्यांनी काय केलं त्यावेळेस तर संपूर्ण तिथल्या शेतकऱ्यांना एक प्रकारचं म्हणजे त्या इंडस्ट्री म्हणजे त्यांच्याकडं फार्मर्स म्हणतो जेव्हा म्हणतो ॲग्रीकल्चर्स म्हणतो त्याला इंडस्ट्रीयल स्टेटस त्यांना देण्यात आलं आणि ते त्यासाठी आम्ही अनेक वर्षापासून त्या संपूर्ण डॉक्टर सुधाजीराव मोहीम यांच्यात कुशल मार्गदर्शन खाली आम्ही ते संपूर्ण काम तुम्ही स्वतः आम्ही सगळे काम करत आहोत ते सांगण्यात आता प्रतिसाद एवढाच की आपल्याला आपली जी इकॉनॉमी आहे अगदी तुमचा सुद्धा लगेच जर तुमच्याकडे दुखी केसिल येतात हे येतात ते येतात तर लोकांकडे शेवटी काय तुम्ही टाइमपास म्हणून तर तुम्ही त्या प्रोफेशन नाही प्रोफेशन नाही जर कोण असेल तर मला सांगा मी माझे सगळे केसेस त्यांना देईल म्हणजे माझे पैसे वाटते <laughs> <laughs> पण हे जरी असलं तर शेवटी तुमच्या फीज जर द्यायचे झाले तर तेवढं अत्यंत उत्पन्न तरी त्यांना मिळायला पाहिजे म्हणजे एव्हरीथिंग म्हणजे ऐंशी टक्के हा संपूर्ण देश देशातले लोक हे ऍग्रिकल्चर म्हणजे ते अवलंबून आहे आणि मग वीस टक्के जो आहे म्हणजे जे असतात जे वेगवेगळ्या मध्ये असतात आर्किटेक्ट डॉक्टर लॉयर्स वेगवेगळे कॉन्ट्रॅक्टर जे काय असतात ते या हे सुद्धा सुद्धा त्यांच्यावरतीच अवलंबून आहात ते कसं मी सांगतो तुम्हाला कारण जर तो जर शान बसताना तर एक लक्षात घ्या तर ती त्यांना तुम्ही समजा समजा तर इथं काही इंडस्ट्रीज असतील म्हणजे समजा तुम्ही बनवत बनवताय किंवा पेन बनवत आहे किंवा तुम्ही ते टेक्स्टाईल तुमची इंडस्ट्री आहे एक्स जे काय तुम्ही तुमचे प्रोडक्ट्स असतील जर शेतकरी हा सदन झाला त्याच्या अर्थव्यवस्था त्याची कुटुंबाची आर्थिक दर्जा वाढला तर हेच ऐंशी टक्के लोक हेच तुमचे गिरायचे म्हणजे इंडस्ट्रीज असतील प्रोफेशन मधले लोक असतील त्यामुळे हे संपूर्ण आपण जाणून घेतलं पाहिजे आणि एरवा योजना म्हणजे इन्कम अँड रिस्क मॅनेजमेंट अँड ऍग्रिकल्चर त्याचं मोदी माझं बोलणं झालं आहे सुद्धा या आता निवडणूक झाल्यानंतर सविस्तर त्यांच्या त्यांची वेळ घेऊन त्यांना संपूर्ण आणि ते निश्चितपणे मला खात्री आहे की ते करतील कारण अनेक देश देशांनी संपूर्ण हे केलं आणि म्हणजे काय केलं तर जे जे इंडस्ट्रीस्ट आहेत जे कुठलेही जे प्रोडक्ट जे बनवतात त्याचं कॉस्ट प्राईस त्याचं संपूर्ण मॅन्युफॅक्चरिंग कॉस्ट आणि सेलिंग प्राईस ते लोक ठरवतात आणि त्यांनाच सबसिडी दिली जाते तर आमचं बेसिक काय की ती जी सबसिडी आहे त्यांना ऑलरेडी जे काय ते विकतात घड्यात त्यांचं संपूर्ण प्रॉफिट मार्जिन घेऊनच विकतात त्यांनाच तुम्ही सबसिडी देत आहे असं न करता की सबसिडी सगळी बंद करा ती संपूर्ण सबसिडी ही जवळपास त्यावेळेस म्हणजे आठ वर्षापूर्वी दोन लाख कोटीपेक्षा जास्त होती आता त्यात वाढ झाली असेल पण ही संपूर्ण एक त्याचं काय झालं कॉर्पस करा आणि त्या कॉर्पसला त्या त्या मधलं जे गव्हर्नमेंट आहे त्याचं त्यांना त्यांरेंटर म्हणून त्यांनी आणि को गॅरेंटर म्हणून सेंट्रल गव्हर्नमेंटने राहावं जेणेकरून ज्यावेळेस शेतकरी वर्ग शेतकरीतलं कोणी तिथं जाईल तर बँकेत त्याला सन्मानपूर्वक ट्रीटमेंट दिले जाईल एक इंडस्ट्रीज म्हणून त्याच्याकडे पाहिलं जाईल त्यात काय होतं गेल्यानंतर ते बिचारा बसत असतं कारण की छोटी बँकर काही शकत ह्याला दिलं जाईल फरपेट कशी करणार आणि जेव्हा एखादी नॅचरल कलॅमिटी होती नैसर्गिक आपत्ती जेव्हा होती त्यावेळेस पुन्हा ह्याच ह्याच्यातनं तुम्ही त्यांना जे काय त्यांचे किंवा त्यांचं नुकसान झालं ते तुम्ही देऊ शकता त्याच्या शकता आणि असं प्रकारचं हे संपूर्ण आहे मला माहित आहे की तुम्हाला अपेक्षा बौद्धिक मला म्हणजे कधी कधी दिसू नये मंडळी आणि आज ते धनंजय चवंतर आमचे त्यावेळेसपासून बोलूच होते आबा त्यामुळे हे सांगतो आपल्याला या देश देशाला जर चांगल्या प्रकारे जायचं प्रगतीच्या मार्गाने न्यायचं असेल तर सगळ्यांचं आभार हा महत्वाचा आहे तुम्ही त्या प्रोफेशनमध्ये आहात कुठल्यामध्ये एक्सप्रेंड आता लॉयर आहात म्हणून तुम्ही जरी काय प्रोफेशन तुम्ही लॉयर असला तरी तुमची सुद्धा या देशाच्या जडण घडण्यात तुमचा सुद्धा फार तुमचा म्हणजे फार म्हणजे तुमचा तर सिंहाचा वाटण्याच्यावर कधी कधी असं वाटत की बघा ना तुम्ही जास्त करून जे आहेत ते सगळे लॉयल जास्त करून लॉयलच आहेत पण तुमचं मार्गदर्शन तुमचे रिव्ह्यूज मत जेव्हा आपण कास्ट करतो म्हणजे ते जे निवडून येण्याकरता जे तुम्ही मला मतदान करता ते तर महत्वाचं आहे पण त्याच्यापेक्षा जास्त काय महत्वाचं असेल तर तुमचं वैचारिक मत महत्वाचं आहे काही त्याचा आधार घेऊनच ते सगळ्यांचे जे काय तुमचे विचार असतील एक त्या सगळ्या विचारांचं देवाण घेऊन त्याच्यातनं दे त्यातनं ते चांगलं सोल्युशन निघतात त्यामुळं तुमचे सगळ्यांचे जे जे काय सजेशन आहेत ते लाख मुलांचे ते आवर्जून या ठिकाणी मला सांगावंच वाटतं वेळ बराच झालेला आणि मला सॉरी मला सकाळपासून जे बाहेर पडतं ते उशीर होतं आणि उद्या मोदीजींची सभा असल्यामुळं संपूर्ण त्या कराडला जावं लागलं तिथं बैठका होत्या आणि तरी देखील आपण शक्यतो वकील एवढे म्हणजे मी गेल्या वेळेस तिथं आलो कोर्टात तुमच्या बार मध्ये तर तिथं कधी एवढं सायलेन्स पाहायला मिळालं नाही एवढं पण मनापासून म्हणजे एवढ्या एवढ्या मोठ्या प्रमाणात जेवढे वकील मंडळी आणि शांततेत बसले शक्यच नाही मी तर म्हणतो ट्रेकमेंट झालं तर ते आणि ते सुद्धा माझ्यासारख्या मृत्यू ऐकत बसले समजा माझ्या सरकार प्रोफेसर असताना देवा शपो झाला तुमच्यातला एकही नापास पास झाला कारण काय माहिती मला कधीतरी मी विचार करतो पॉलिटिक्स म्हणजे फार गमतीचे रे कसे कुठले तरी तुम्हाला जेव्हा तुम्ही तुम्हाला लॉयर बनत असत मग हायकोर्टच किंवा हे ते सुप्रीम रिप्रीम तर दोन डिग्रीज लागतात नो डिग्री असं आहे आणि गमतीचा भाग आहे पण मला का लोक सांगतात की तुमचं क्वालिफिकेशन माझं क्वालिफिकेशन सांगतो माझं क्वालिफिकेशन असं की सुशिक्षित बेरोजगार त्यामुळं माझ्याकडे भरपूर वेळ समाजसेवा वगैरे त्यामुळं आपण असं कधीही समाधान नका की त्यांना वेळ नसेल नाही काय नाही वेळ एवढा आहे कसं गाजव्या तर तुम्हाला तुम्ही म्हणता आता गेलो पाहिजे आता आता इथेच मी विचार करतो एवढा वेळ आता कधी सकाळ आणि रात्र कधी तिथे वाट बघत असत नाही कसं आहे पण असंच खेळीमेळीच्या वातावरणात आपण संपूर्ण आपले सजेशन क्लीज देत चला मला व्हेरी इम्पॉर्टंट तुम्ही आणि या संपूर्ण ताताच्या डेव्हलपमेंट करतासुद्धा बऱ्याचशा आम्ही आय टी पार्कचं आम्ही प्रपोज केला आणि नवगंगाच्या धर्तीवर आता काही देशातनं काही जे त्या राज्यातले जे मेन नद्या आहेत त्याचं त्याची त्यांच्या सर्वे डिपार्टमेंटकडनं त्यां सर्वे झालेलं आहे आणि त्यात कृष्णा सुद्धा समावेश आहे क्षेत्र महाबळेश्वर असतो आणि ते संपूर्ण आपल्या मतदारसंघ जाते त्याचं त्यामुळं नमो कृष्णाच्या जे काही प्रोजेक्ट आहे त्याच्यातनं जे काही रिवर क्लेन्सिंग म्हणतो त्याचं म्हणजे शुद्धीकरण असेल त्याचं ते आम्ही असे बरेच प्रोजेक्ट जे आहेत निश्चितपणे या ठिकाणी आपल्याला भविष्यकाळ झालेले पूर्ण झालेले सुरुवात झालेली आपल्याला पाहायला मिळेल एवढंच या प्रसंगी सांगतो आणि पुन्हा एकदा आमच्या माझ्या विनंतीला मान देऊन आपण सगळेजण वेळात वेळ टाळून या ठिकाणी आला मी मनापासून आपल्या सगळ्यांचं या ठिकाणी स्वागत करतो आणि आपला बहुमूल्य वेळ खर्च करून आल्याबद्दल आपलं आभारी मानतो कारण की मला माहिती आहे या धावपळीच्या युगामध्ये आज उद्या आज तर मला ते चांगलंच रविवार जरी असला तर मी त्यांना सांगितलं होतं संबंधित माझ्याला की जर बघा आता रविवार जर सगळे असतील तर दिवस पण आपल्याला चांगला मिळाला पण उद्याचे तुमचे काय कमिटमेंट एंगेजमेंट जे असतील ते सुद्धा त्यातनं तुम्ही वेळ काढून आला हे महत्वाचं आहे आणि काय काली तुमचं असं आहे हे भविष्य का काय होतं होणार नाही एवढंच या प्रश्नाने सांगतो आणि हो नाही मला वाटत नाही तो आहे महत्वाचा निश्चितपणे मला असताना तेव्हा तेव्हा पण तुम्ही स्ट्राईक केला होता त्यावेळेस तर हे त्याच्यातनं सोल्युशन लवकरात लवकर निघाला पाहिजे कोल्हापूर खरं ते गरजेचं आहे कारण त्या शासन पातळीवर जे जे म्हणून ते मार्गे लावण्याकरता जे करावं लागेल ते आपलं मला तुमचं डेलिगेशन जे असेल म्हणजे त्यांना बरोबर घेऊन जाऊन एक मिटिंग करून मिटिंग म्हणजे मला मराठी लॉ अँड ज्युडिशरी सुद्धा देवेंद्र फडणवीसांकडे खाते असं निश्चितपणे त्यातनं महाग निघून येणार याची मला खात्री आहे कारण की आपण एक समजून घेतलं पाहिजे की विचार दोन प्रकारचे असतात एक सकारात्मक विचार असतात आणि एक नकारात्मक जसं पाच बोटं हे सारखे नसतात तसं प्रत्येकाचं नेचर स्वभाव हा वेगवेगळा असतो काय लोकांना करायचं नसतं तर नाही होत असताना सुद्धा ते आणून पाडतात पण ते देवेंद्र फडणवीसांना मी अनेक वर्षापासून आमची मैत्री आहे पण आणि मला माहिती आहे की त्यांचं असं छक्के पांड्यातला स्वभाव नाही आहे आणि आपण बसून त्यांच्या मी निश्चितपणे मार्गी लाव <ज़ीवाँ> एवढं ला या ठिकाणी मी आपल्याला तुमच्या प्रकारने जेवढं ते मार्गी लावल्याकरता जे जे म्हणून करावं लागेल त्यात कुठेही माझ्या कष्टात माझ्या प्रयत्नात मी कमी पडणार नाही आज या ठिकाणी आपण आला की मुला मोठा येत असताना जर तुमच्या म्हणजे आमच्या जमाला मिळणारा जो काही खासदार निधी असतो त्याचं तुमच्या बार काउन्सिलच्या याला नाही नाहीत माझ्या बरोबर पाठी आपल्याला संपूर्ण जे डिटेल्स जे काय तुमच्या लायब्ररीकरता जी मदत लागत असेल ती सगळं निश्चितपणे आपण चांगलं तुमच्या संपूर्ण लायब्ररी असेल किंवा बाकीच्या ह्याच्याकरता जे जेवण सहकार्याला लागेल त्यात निश्चितपणा त्यात कमी पडणार नाही आणि आपलं या ठिकाणी फार वेळ न घेता पुन्हा एकदा आपले आभार धन्यवाद जय हिंद जय महाराज नको पण मेहरबानी करा मला संवाद पुन्हा एकदा